नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर नोंदणी व मुद्रांक विभागाच्या शिपाईतील कागदपत्री पडताळणीबद्दल अत्यंत महत्त्वाची नोटीस जी आहे ती तुमच्यासाठी रिलीज झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणत्या तारखेला तुमची कागदपत्री तपासणी राहील आणि त्या आणि त्याचा टाईम आणि ठिकाण जे आहे ते कोणते राहील हे संपूर्ण या नोटीसमध्ये पब्लिश झालेले आहे. तर तुमची कागदपत्र तपासणी जी आहे ते तेवीस तारखेला चालू होणार आहे आणि ती चार दिवस चालणार आहे, म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या चार तारखेला तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता टायमिंग दिलेली आहे दहा ते सायंकाळी सहा वाजून पंधराच्या दरम्यान तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की तुमच्या प्रत्येक दिवशी पाच टीममध्ये विभाजन केलेले आहे. तर दिनांक तेवीस तारखेला तुम्ही बघू शकता पाच टीम आहे. पहिल्या टीममध्ये ज्यांचा सिरियल नंबर एक ते एकावन्न आहे ते राहणार आहे. दुसऱ्या टीममध्ये बावन्न ते एकशे दहा राहणार आहे. तिसऱ्या टीममध्ये एकशे तीन ते एकशे छप्पन राहणार आहे. चौथ्या टीममध्ये आणि पाचव्या टीममध्ये दोनशे पंचावन्नपर्यंत विद्यार्थी राहणार आहे. अशा प्रकारे टोटल दोनशे पंचावन्न हे एका दिवशी उमेदवार राहणार आहे. आणि दिनांक चोवीस तारखेचे पण तुम्ही बघू शकता या कॉलममध्ये इथे पंचवीस आणि इथे सव्वीस तारखेचे आहे. अशा प्रकारे टोटल जे एक हजार विद्यार्थी आहेत ते तुमचे त्यांची कागदपत्रे पडताळणी होणार आहे. आता यासाठी तुम्हाला सोबत काय काय न्यावे लागेल तर तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला ईमेलवर पण माहिती पुरवल्या जाईल आणि त्यासोबत सोबत याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे विवरणपत्र दिलेले आहे ते तुम्हाला प्रिंट करून घ्यायचे आहे आणि लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला प्रिंट करून घ्यायचे आहे आणि त्यावरील जी माहिती आहे ती भरून घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत सोबत जे मूळ कागदपत्र आहे तुमचे ओरिजिनल कागदपत्र ते सोबत ठेवायचे आहे आणि त्यांच्या दोन कॉपीज जे आहे तुम्हाला काढायचे आहे आणि त्यावर सेल्फ अटेस्टेड करायचे आहे. आणि हे सर्व घेऊन तुम्हाला नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयात पोहोचायचे आहे. हे जे कार्यालय आहे ते पुण्यामध्ये नवीन प्रशासकीय इमारत तळमजला विधान भवना समोर आहे. त्यामुळे तुम्हाला इथे हे कागदपत्रे घेऊन हजर राहावे लागेल. आणखीन तुमची काही जर याबद्दल अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर यामध्ये मित्रांनो मी सुद्धा हा एक्झाम दिला होता आणि मला यामध्ये एकशे बहात्तर मार्क मिळालेले आहे आणि माझे नाव कागदपत्र पडताळणीमध्ये आहे. तर टोटल जे आहे ते पन्नास पाच पट मुलांना बोलावलेले आहे कागदपत्र पडताळणीसाठी. तर आता मला प्रश्न पडले आहे की कागदपत्रे पडताळणीसाठी पुण्याला जावे की नाही जावे, तुमचे काय मत आहे? मी कागदपत्र पडताळणीला जायला पाहिजे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.